दसरा मेळाव्यासाठी मुंडे भक्त, भगवान बाबांचे भक्त जे आहेत ते सावरगाव घाट या ठिकाणी आलेले आहेत. अ, मी त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याआधी जर पाहिलं गेलं तर तयारी पूर्ण प- झालेली या ठिकाणी. पूर्ण सावरगाव घाट हा पूर्ण परिसर जो आहे तो भाविक भक्तांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे आणि अ, मोठ्या प्रमाणामध्ये आता अ, भक्त जे आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात झाली. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही सिंदखेडराजा मतदारसंघातून आलोय.
अच्छा, कधी आले?
अ, रात्री आलोय बारा वाजता.
बर, इथं राहण्याची वगैरे व्यवस्था झाली?
हो, एक नंबर आहे.
आंघोळ वगैरे, नाश्ता?
सगळं सगळी सुविधा झाली. गावकऱ्यांनी फार सुविधा केली.
बर, काय प्रतिवर्षीचा दसरा मेळावा आणि या वर्षीचा दसरा मेळावा काय वेगळं आज पाहायला मिळतंय?
या वर्षी थोडं पावसाचं सावट आहे.
हं,
ताईने सांगितलं साध्या पद्धतीने दसरा मेळावा करू.
हं,
ताईच्या आदेशानुसार आम्ही साध्या पद्धतीने ते दसरा मेळावा तयार करणार आहोत.
हं, बर, पूर्ण जवळपास किती लोक तुमच्या अ, त्या परिसरामधून येतील असा काही अंदाज आहे?
हो, आमच्या मतदारसंघातून दोन अडीच लाख लोक, दोन लाख अडीच लाख लोक येणार आहे.
बर, बाकी आणखीन काय बारकाईनं जर भक्तांनी लक्ष जर केलं, काय वेगळं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते तयारी दरम्यान?
ह्या ठिकाणी आलं की एक अशी ऊर्जा मिळते.
हं, हं.
अ, इथून नवीन अ, चैतन्य निर्माण करून आम्ही आमच्या गावाकडं जातोय.
हं, हं. काय आज परत एकदा पंकजा मुंडे, धनंजय मुंडे याच दसरा मेळाव्यादरम्यान एकत्रीकरण येत आहेत.
हो, ती एक आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
हं.
अ, हा एक अ, सुवर्ण क्षण आहे.
हं, हं.
अ, म्हणजे न भूतो न भविष्य अशी ही गोष्ट घडून आलेली आहे.
बरं. काय अतिवृष्टी आणि त्यामध्ये दसरा मेळावा होतोय, अ, काही अ, अ, जे राशन जे आहे ते देखील आणण्याची अस- म्हणजे आव्हान जे आहे ते पंकजा मुंडेंनी केलं होतं, त्याला प्रतिसाद मिळतोय?
हा हा प्रतिसाद, भरपूर प्रतिसाद मिळतो.
बरं, साहित्य वगैरे लो- आणायला लागलेत का?
हो, आणलं आणलं.
हा, आणलेलं आहे.
बरं, काय काय आणलं?
अ, डाळ, गूळ,
डाळ, गहू,
हं.
अ, जे जेवढं ताईनं
हं, हं.
डाळ, गहू, गूळ, जेवढे ताईने तांदूळ, जेवढे ताईने सांगितले तेवढं पूर्ण साहित्य आणलेलं आहे.
हं, हं. हं, हं. बरं, कुठं ठेवलं ते?
मग सध्या आता गाडीमध्ये ठेवलेलं आहे.
गाडीमध्ये.
हां.
ओके. तुम्ही कुठून आले दादा?
सिंदखेड राजा मतदारसंघ.
शिंदेखेड. शिंदेखेडवरून जास्तीत जास्त भक्त जे आहेत ते इथं अ, येतात.
सिं सिंदखेड राजा सिंदखेड राजा मतदारसंघापासून म- पासून जवळपास चौदा वर्षापासून आमच्या अं, सिंदखेड राजा मतदारसंघातली मंडळी येतात आणि दसऱ्याचं सोनं लुटून येतात.
किती वर्षापासून येतात तुम्ही? हं, हं. म्हणजे तयारी नेमकं कधीपासूनची असते किंवा दसरा मेळाव्याला आपल्याला जायचं?
आठ दिवसा अगोदर तयारी चालू होती की बुवा आपल्याला दसरा मेळाव्याला जायचं आहे आणि त्या तयारीनं सर्व भक्त अं, आवर्जून प्रतिसाद घेते.
बर. हं. सेपरेट गाड्यांनी वगैरे येतात का सगळं म्हणजे अ, विचार करून गाडी वगैरे ठरवून असं येतात?
सेपरेट नाहीच, आपण आप म- मित्रमंडळीमध्ये गाडी घेऊन यायची आणि सर्वांनी संगतीने यायची.
हं, हं. बरं बरं. काय काय या वर्षीचा दसरा मेळावा काय वेगळं दिसतंय चित्र?
चित्र फक्त हेच आनंद आहे की ताई आणि धनंजय मुंडे दोघंही एकत्र एका मंचावर येणार आहे.
हं.
हे एक आनंदाच्या ऊर्जा देऊन आम्हाला जाणार आहे आणि ती ऊर्जा आम्हाला समोरच्या दसऱ्यापर्यंत पुरती.
हं.
अच्छा, काय बाबांचं दर्शन वगैरे घेतलं?
हो.
काय कशी प्रसन्नता मनामध्ये?
मनात म्हणजे आमच्याजवळ दसऱ्याची आम्ही अशी एक आतुरतेने वाट पाहत असतो की ती दसऱ्यात येऊन भगवान बाबाचं दर्शन, ताईचं भाषण, याचं आम्हाला म्हणजे मना मन भरून जातं.
हम्म, हम्म. हम्म.
इथून गेलो की आम्ही, आम्हाला ते बारा महिने ऊर्जा पुरते.
बर. हम्म. काय दादा, काय आता मंत्री झाल्याच्या नंतर पंकजा मुंडे या दसरा मेळाव्याला येतात?
हे येतात म्हणजे आम्ही त्यांना त्यांच्या भेटण्यासाठी किंवा भगवान बाबाच्या ते दर्शनासाठी आम्ही मुद्दामहून आवर्जून दसरा मेळाव्याला दर्शनाला येत असतो.
हम्म, हम्म. बर. तुम्ही अ, गोपीनाथ मुंडे ज्यावेळी दसरा मेळावा करायचे त्यावेळेस अ, कधी अ, मेळाव्याला वगैरे आलेले आहेत तुम्ही?
नाही, अगोदर नाही आलो गोपीनाथ मुंडे साहेब, म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबाच्या भगवानगडावर आलेलो होतो आम्ही अगोदर.
अच्छा. बर, तुम्ही आले होते कधी साहेब असताना?
त्याच्यानंतर आम्ही इथं.
साहेब असताना एक वेळेस आलेलो, अं, नंतर साहेबाचं
हम्म, हम्म. काय त्यावेळेसचा दसरा मेळावा नेमका कसा व्हायचा?
अं, त्यावेळेस पण एवढाच प्रतिसाद राहायचा.
हम्म, हम्म, हम्म.
भगवानगडावर पण दसरा मेळावा होत होता. आता सध्याचा दसरा मेळावा सावरगावला होतो, जन्मभूमीत बाबांच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं.
एकदम वातावरण चांगलं आहे इथलं, मस्त आहे सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
ताईसाहेबांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आम्ही इथे आलेलो.
हम्म. बर. दादा, तू इकडे अलीकडून, तू कुठून आला?
मी कळंबवरून आलो, कळंब ताडगाव,
बर बर. कोणता जिल्हा?
धाराशिव जिल्हा.
धाराशिव मधून आलास. तू किती आले सगळे धाराशिव मधून तिकडून लोक?
आम्ही आमच्या गावातनं पंचवीस जण आलो.
चाळीस पंचेचाळीस जण. कधी आले रात्री?
अं, हा रात्रीच आलो होतो आम्ही, दोन वाजता इथं.
बर. इथं नाश्त्याची वगैरे व्यवस्था झाली व्यवस्थित?
नाश्ता वगैरे केला आम्ही, व्यवस्था चांगली, व्यवस्थित एक नंबर आहे सगळं.
हम्म, हम्म. हम्म,
आम्हाला खूप समाधान वाटलं इथे येऊन आणि आम्ही प्रत्येक वर्षी येत असतो इथे.
हम्म. बर. काय किती वर्षापासून येता तुम्ही?
मी इथं दहा वर्षापासून, ताई साहेबांचा इथं ज्या वेळेसपासून मेळावा चालू झाला त्यावेळेसपासून मी इथे येत असतो.
बर. काय दरवर्षीचा दसरा मेळावा आणि या वर्षीचा दसरा मेळावा काय वेगळं तुला दिसून येत आहे? तयारी तयारी वगैरे कशी?
दरवर्षी खूप छान तयारी आहे. आम्ही प्रत्येक वर्षी अं, इथं येत असतो आणि ताई साहेबांच्या विचाराचं, मुंडे साहेबांच्या विचाराचं, बाबांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आम्ही इथे येत असतो.
हम्म, हम्म.
आम्हाला खूप समाधान वाटतं. अं, वर्षभराची ऊर्जा आम्हाला इथूनच मिळते.
हम्म, हम्म.
आम्ही पूर्ण ताकदीने इथे येऊ. आमचं वर्षभराचं
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई येते का पहिलीच वेळ आहे असं दिसतंय काही?
नाही, असं काही नाही. प्रत्येक वर्षी तर नाही येत असते, परंतु या वर्षी ब- जास्त प्रतिसाद मिळणार आहे.
हम्म. खरं तर इथं आलेला प्रत्येक भक्त जो आहे तो या ठिकाणी बोलत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. काय चर्चा होणं अपेक्षित आहे दादा?
या ठिकाणी चर्चा आम्हाला जे मार्गदर्शन देतात ताई, त्याचं आम्ही अ, आवर्जून हे करतोय.
हम्म. हम्म, हम्म.
आणि या म्हणजे पावसाच्या सावटमुळं ताई जे मार्गदर्शन करतील ते आम्ही ऐकणार.
हम्म. बरं. काय शेतकऱ्यासंदर्भात चर्चा वगैरे होणं अपेक्षित आहे? शेतकऱ्यांना दिलासा देणारी चर्चा होणं काय अपेक्षित आहे?
हो, ताई अ, त्याच्यावर ठाम आहे. ताईंनी कालच अ, आपल्या फंडामधून शेतकऱ्यासाठी अ, निधी दिला, त्याबद्दल त्याचं खूप खूप अभिनंदन करतो आम्ही.
हं.
आणि ताई आणि धनुभाऊ हे सदैव शेतकऱ्याच्या पाठीशी नेहमी उभे असतात.
हं. बरं. काय तिकडं नेमकी नुकसान कसं झाले तुमच्या मतदारसंघामध्ये किंवा परिसरामध्ये?
हो, आमच्या मतदारसंघामध्ये फार नुकसान झालेलं आहे, शेत्या खरडून गेलेल्या आहे काही ठिकाणी.
हं.
तरी आमचे आमदार मनोज भाऊ कायंदे यांनी अ, आवाज उठवून नुकसान भरपाईची अ, आश्वासन दिलेले आहे.
हं. बरं. कायंदे हे ब- आमदार तुमचे जे मतदारसंघ ते येत आहे तिथं?
हो, मनोज भाऊ आम्हा आम्ही त्यांनीच आम्हाला अगोदर पुढे धाडलं की तुम्ही अ, पुढे जा म्हणे.
हं.
अ, आज आम्ही त्यांच्या इथे होर्डिंग ते वगैरे केले.
हं.
अ, फार मनोज भाऊचं काम चांगलं चांगलं आहे.
बरं. दादा तुम्ही कुठून आले?
जालना जिल्हा.
जालन्यावरून आले.
जालना.
काय किती जण आले सगळे?
अं, तीन गाड्या आल्या आमच्या गावातून आणि पालकमंत्री आमच्या जालन्याच्या ताई असल्यामुळं खूप प्रतिसाद आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मंठा तालुका आणि मंठा तालुक्यातून आलेलो आहेत आम्ही.
हं, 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 हं. ओके. तुम्ही?
आम्ही मंठ्यावरून.
मंठ्याहूनच आलात. काय अ, तिकडल्या मतदारसंघामध्ये ताईच्या माध्यमातून काही कामं वगैरे झाले?
हां, भरपूर कामं झाले, पुलं वगैरे, रोड. बबनराव लोणीकर आमचे आमदार आहेत, त्यांनी पण खूप आम्हाला साथ दिली.
हं, हं. हं, हं, हं.
आणि एकदम रोड रोडाच्या बाबतीत तर काहीच राहिलं नाही, एकदम रोड झाले आमच्या गावाला.
हं.
पूल नव्हता आम्हाला, दहा वर्षे पूल नव्हता.
हं.
ताईच्या फंडातून आम्हाला पालकमंत्री असल्यामुळे आम्हाला पूल झाला आणि पालकमंत्री असल्यामुळे आम्हाला अभिमान आहे आमच्या जिल्ह्याचा ताई, एकदम अभिमान आहे आम्हाला.
हं. हं, हं.
आणि अ, धनंजय मुंडे आणि ताई एकदम एक झाल्यामुळं इतका अभिमान आहे की भरपूर अभिमान आहे आम्हाला.
हं. हं, हं. ओके. महाराज तुम्ही कुठून आले?
मी नाशिकवरून आलो.
नाशिकवरून.
येस.
बर. कधी आले?
सर, आम्ही पहाटे साडेचार वाजेला आलो.
बर. बाकी आंघोळीची वगैरे व्यवस्था झाली इथं आल्याच्या नंतर?
हो, झाली, पूर्णपणे झाली.
हं. किती वर्षापासून येता इथं?
आम्ही चार वर्षापासून येतोय.
बर. काय चार वर्षामधला दसरा मेळावा पाहिला आणि या वर्षीचा काय वेगळं?
काय वेगळं काय, या या वर्षी भूतो ना भविष्य होईल असं.
हं.
आधी पण असाच होत होता भूतो ना भविष्य, पण त्यापेक्षा बी अजून भूतो ना भविष्य होईल अशी आमच्या मनात ऊर्जा आहे.
अच्छा, ज्यावेळेस इथं येतात अ, सावरगाव या ठिकाणी काय नेमकं मनामध्ये उत्साह वगैरे भरतो?
एक ऊर्जा निर्माण होते इथं आल्यानंतर.
हं.
जी ऊर्जा आहे ती ऊर्जा भेटते इथं आल्यानंतर.
बरं. किती अ, म्हणजे दिवसापासूनचा उत्साह असतो किंवा तयारी असते किंवा जायचं एकमेकांमध्ये चर्चा वगैरे भक्तांमध्ये?
एक पंधरा दिवस ते महिनाभर आधीच आम्ही तयारी करतो का जायचंय आपल्याला, एवढ्या गाड्या जायच्या, एवढे लोक जायचे, अशी तयारी केलेली असते आम्ही.
हं. हं. बरं. पंकजा मुंडेंनी काल आवाहन देखील केलं होतं किंवा डाळा असेल, अ, बाकी साखर असेल, अशा काही वस्तू ज्या आहेत ते सोबत आणा, त्याला प्रतिसाद मिळतोय?
मिळतोय.
ओके. धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर बाबांच्या दर्शनासाठी काही भक्त जे आहेत ते वर आपल्याला गेल्याचं देखील पाहायला मिळतंय. अ, या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात.
ते स्वामी तेच लग्न झालं ते म्हणजे काय बायको.
थेट अ, बाबांचं दर्शन जे आहे ते आपण फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी आपण अ, देतोय. प्रत्येकाला दर्शन अ, ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
हा, सूर्य लय आहेत ना आपल्याला.
तयारी देखील आपल्याला कशा पद्धतीमध्ये या ठिकाणी अ, केली गेली हे देखील आपण या ठिकाणी पाहतोय. काय दादा, बाबांचं दर्शन घेतलं, काय प्रतिक्रिया?
बाबांचं दर्शन घेण्यामध्ये आम्ही म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेलो आहे.
हम्म.
आम्ही हिंगोलीवरून आलेलो आहे. आमच्या जवळपास सात ते आठ गाड्या हिंगोलीवरून आलेल्या आहेत आणि आमचे जवळपास जे माणसे आहेत तर जवळपास साठ ते सत्तर लोक आम्ही इथे आलेलो आहे.
हम्म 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 हम्म
आमचे माननीय श्री आमदार संतोष बांगर साहेब आणि आमचे श्री अ, नगरसेवक गणेश बांगर, सुभाष बांगर यांच्या वतीने आम्ही इथे सर्वजण आलेले आहेत.
हम्म.
आमचे आमदार साहेब ते पण आलेले आहेत. ते थोड्या वेळात पोहोचतीलच, ते पण इकडून येणार आहेत.
अच्छा, संतोष बांगर साहेब पण इथे येत आहेत?
अ, ज- त्यांचे बंधू येत आहेत.
ते- त्यांचे बंधू येतात, अच्छा.
अ, साहेब तिकडे शिवसेनेचा दसरा मेळावा असल्यामुळे साहेब तिकडे गेले, पण
नगरसेवक गणेश बांगर.
हम्म.
त्यांनी त्यांचे बंधू भावी नगराध्यक्ष श्रीरामदादा बांगर यांना त्यांचा अ, प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून इथे पाठवलेले आहे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही हिंगोलीवरून आले.
हिंगोलीवरून. काय कधी कधी निघाले होते तिकडून?
आम्ही रात्रीच निघालेलो आहे आणि इथे मुक्कामी चालवलं आहे.
हम्म.
सकाळी आंघोळ बिंघोळ केली, आता दर्शनाला आलो.
हम्म. हम्म.
दर्शन घेतले की ऊर्जा आम्हाला निर्मिती होती आणि आता पंकज ताईजीने भाषणामधून आम्हाला अजून एक वर्ष प्रे- प्रेरणा मिळते आणि ताकद मिळते.
हिंगोली नगरसेवक बांगर यांचं मित्रमंडळ हिंगोली.
हम्म. अच्छा, तुम्ही हिंगोलीवरूनच चालले. सगळे किती जण आले?
आम्ही
हे जवळपास बावीस पंचवीस जण आहेत.
बावीस पंचवीस जण. बरं बरं. किती दिवसापासूनची चर्चा होती एकमेकांमध्ये किंवा दसरा मेळाव्याला जायचं?
मी दोन महिन्यापासून आमची तयारी असते.
दोन महिने. धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल.
काढला फोटो.
मात्र अ, मोठ्या प्रमाणामध्ये भक्त जे आहेत ते अ, सावरगाव घाट या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी अ, या ठिकाणी दाखल झाल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वांच्या अनुमतीने फेसबुक लाईव्ह डिस्कनेक्ट करतो, यूट्यूब लाईव्ह डिस्कनेक्ट करतो आणि नवनवीन अपडेट्स आपण लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात.
चेहऱ्यावरून घेऊन डायरेक्ट.
Single single.
Single single.